नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. भीतीपोटीच जिल्हा परिषदेऐवजी पालिका निवडणूक, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची महायुतीवर टीका. दिनांक चार नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीतून ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा तीव्र रोष मतपेटीद्वारे व्यक्त होईल या भीतीपोटीच सत्तारूढ महायुती सरकारने जिल्हा परिषद पंचायत समितीऐवजी पालिका निवडणुकीचा कार्यक्रम पहिल्या टप्प्यातून जाहीर केला आहे, अशी टीका जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी केली. जिल्ह्यासह राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्ष दुर्राणी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त करतेवेळी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होतील हे आपणास अपेक्षित होते, परंतु याऐवजी नगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर करीत विरोधी पक्षांना निश्चितच आश्चर्याचा धक्का दिला आहे, असे नमूद केले. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत संपूर्ण राज्यातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी शेतमजुराचा सरकार विरोधातील तीव्र रोष व्यक्त होईल या भीतीपोटीच पहिल्या टप्प्यात नगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे, असे ते म्हणाले. नगरपालिका निवडणुका लढविण्यास महाविकास आघाडी सज्ज आहे. काही ठिकाणी समविचारी पक्षाबरोबर तर काही ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढू, असे ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, वंचित बहुजन आघाडी तसेच राष्ट्रीय समाज पक्षाबरोबर सुद्धा निवडणुका लढविण्यासंदर्भात विचारविनिमय सुरू आहे, असे ते म्हणाले. आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.